मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदान यंत्रणा सज्ज, तीनशे सव्वीस केंद्रांवर कर्मचारी ईव्हीएम घेऊन रवाना. मिरज तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गट आणि बावीस पंचायत समिती गणासाठी उद्या शनिवारी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या लोकशाहीच्या उत्सवासाठी प्रशासकीय यंत्रणा पूर्णपणे सज्ज झाली असून आज तालुक्यातील सर्व तीनशे सव्वीस मतदान केंद्रावर मतदान यंत्रे आणि संबंधित साहित्य घेऊन कर्मचाऱ्यांचे पथक रवाना झाले आहे. निवडणूक प्रशासनाचे नियोजन मिरज शासकीय धान्य गोडाऊन येथून निवडणूक निर्णय अधिकारी उत्तम दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेचे नियोजन करण्यात आले. मतदान प्रक्रिया निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. तीनशे सव्वीस मतदान केंद्रावर एकूण चौदाशे कर्मचारी व अधिकारी नियुक्त करण्यात आले आहेत. अकरा जिल्हा परिषद गट व बावीस पंचायत समिती गणामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मतदान साहित्य वाटप केंद्रावर आज सकाळी कर्मचाऱ्यांची मोठी गर्दी होती. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांनंतर सर्व कर्मचाऱ्यांना ईव्हीएम मशीन आणि मतदानाचे इतर साहित्य सोपवण्यात आले. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्व पथकांना कडक पोलीस बंदोबस्तात आपल्याला नेमून दिलेल्या केंद्रावर रवाना करण्यात आले आहे. उद्या सकाळी ठरलेल्या वेळेत मतदानाला सुरुवात होणार असून जास्तीत जास्त मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
हा बोला साहेब.
मिरज तालुक्यामध्ये अकरा जिल्हा परिषद सदस्य व पं बावीस पंचायत समिती सदस्यासाठी निवडणूक होत आहे. सदरची निवडणूक उद्या दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेमध्ये मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येणार आहे. मिरज तालुक्यामधली एकूण मतदारसंख्या तीन लाख दोन हजार इतकी असून त्यासाठी आपण तीनशे सव्वीस मतदान केंद्र तयार केलेली आहे आणि तीनशे सव्वीस मतदान केंद्रावर नऊशे अठ्ठ्याहत्तर कर्मचारी, अधिकारी व नऊ तीनशे सव्वीस शिपाई आणि तीनशे सव्वीस पोलीस कर्मचारी अशा आपण नियुक्ती केलेली आहेत. सदरची सर्व पथके आज साहित्य घेऊन एकूण चोपन्न एस टी बसेस व चार जीपद्वारे सर्व मतदान केंद्रावर आपण पाठवलेले आहेत. या सर्वांवर सुपरविजन आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपण बेचाळीस सेक्टर झोन तयार केलेले आहेत. त्यासाठी बेचाळीस आपले सेक्टर ऑफिसर आहेत, जे आज आणि उद्या प्रत्यक्ष फील्डवरती ते कार्यरत राहणार आहेत. उद्या मतदान संपल्यानंतर सर्व साहित्य आपण याच ठिकाणी म्हणजे नवीन धान्य गोडाऊन वैरण बाजार मिरज येथे स्वीकृत करणार आहे आणि सर्व ई व्ही एम्स मशीन आपण इथल्या स्ट्रॉंग रूममध्ये सीलबंद करणार आहोत आणि नऊ तारखेला याच ठिकाणी नवीन धान्य गोडाऊन मिरज या ठिकाणी आपण मतमोजणी करणार आहोत. सदर मतमोजणीसाठी सुद्धा आपण बावीस गणासाठी बावीस टेबलची व पोस्टलसाठी चार टेबलची आपण व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्यक्षात बावीस अकरा जिल्हा परिषद गट आणि बावीस गणांची आपण एकत्रितच मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू करीत आहे.
मतमोजणी कशा पद्धतीने प- पार पडणार? म्हणजे प्रत्येक टेबल
मतमोजणी गणन्याय आहे आणि गणमध्ये फेरीन्याय आहे, म्हणजे प्रत्येक गणावर त्याचं जे मतदान केंद्र आहे त्याप्रमाणे प्रत्येक फेरीला म्हणजे पहिल्या फेरीला पहिलं केंद्र असेल, दुसऱ्या फेरीला दुसरं केंद्र असेल, असे जेवढी पोलिंग स्टेशनच्या गणामध्ये आहेत तेवढ्या त्या गणाच्या फेरी होणार आहेत.